नमस्कार, Petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आव आवळ्यांपासून मार्केटला मिळते तशी आवळा कँडी कशी करायची ते बघतो आहे. भरपूर मार्केटला आवळे आलेले आहे आणि आवळा कँडी ही सगळ्यांचीच फेवरेट असते. इथे मी एक किलो आवळे घेतले आहे. आवळे स्वच्छ धुवून पुसून घेतले आहे. आवळे घेताना आवळ्यावर डाग नसल्याचं बघून घ्यायचं. असे डाग जर असतील तर चालेल, पण असा सडल्याचा डाग नको. आवळा कँडी तयार करण्याच्या दोन वेगवेगळ्या पद्धती आपण बघणार आहोत. दोनपैकी तुम्हाला जी पद्धत सोयीची होईल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर इथे हे आवळे आपल्याला कंटेनरमध्ये घालून घ्यायचे. मोठं कंटेनर घ्यायचं जेणेकरून एकाच कंटेनरमध्ये सगळे आवळे येतील आहे, किंवा आपण एखाद्या झिपलॉक बॅगमध्ये पण आवळे ठेवू शकतो. आवळे ठेव डब्याचं झाकण बंद करून घ्यायचं व्यवस्थित आणि हे फ्रीझरमध्ये आपल्याला ठेवायचे आहे. फ्रीझरमध्ये चोवीस तास आपण आवळे ठेवलेले होते. कमीत कमी चोवीस तास ठेवायचं, त्यापेक्षा जास्त ठेवू शकतो पण कमी ठेवायचं नाही. आवळा फ्रीझरमध्ये ठेवल्यामुळे छान असा कडक आलेला आहे, एकदम टणक असा हा आवळा झालेला आहे. पाच मिनिट वरती काढल्यानंतर तो असा होतो, पांढरा असा दिसायला लागतो, त्यावर बर्फाचं असं आवरण आलेलं असते. आणि ह्याचे आपल्याला साल काढून घ्यायचे. इथे आपण पहिली पद्धत बघतो आहे. तर ही साल असे हाताने खरवडून काढून घ्यायचे आहेत आपल्याला. आवळा फ्रीझरमध्ये ठेवल्यामुळे तो असा छान टणक आलेला आहे आणि हातातून तो सुटत नाही, त्यामुळे आपल्याला साल काढता येतं. हे बघा, असं साल काढून घ्यायचं पूर्ण, त्यामुळे आवळा पांढरा स्वच्छ दिसतो. साल पूर्ण अलगद निघून येतं. थोडासा वेळ लागतो पण आवळ्याचं साल निघून येतं. आणि बघा, हे पूर्ण साल आपण काढून घेतलेलं आहे. तर या पद्धतीने आपण सगळ्या आवळ्यांची साल काढू शकतो. हेच साल आपण छिलणीने पण काढू शकतो या पद्धतीने. हे बघा, या पद्धतीने पण आपल्याला साल काढता येऊ शकते. अगदी अलगद हाताने छिलणी फिरवायची म्हणजे साल निघून येतं. मध्ये मध्ये थोडासा नख नख लावावं लागतं. आणि हे पहा, छान असा हा आवळा स्वच्छ झालेला आहे, साल पूर्ण निघून गेलेला आहे. बघू शकता तुम्ही, छान असा आवळा हा तयार झाला. या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर ही पद्धत आपली एक पद्धत झाली. दुसरी पद्धत म्हणजे फ्रीझरमधून काढल्यानंतर उकळत्या पाण्यात आपल्याला हे आवळे घालायचे आहेत. इथे मी आपण ज्यांचे साल काढून घेतले ते आवळे घातलेले नाही आहे, हे वेगळे असेच ठेवलेले आहे. आणि हे आता आपल्याला एक उकळी येतपर्यंत ठेवायचं आहे. आवळे थंड असल्यामुळे पाणी जरी उकळलेलं असलं तरी पाण्याचं टेम्परेचर कमी झालेलं आहे. उकळी यायला थोडासा वेळ लागतो. उकळी आलेली आहे. गॅस बंद करून आपल्याला हे आवळे काढून घ्यायचे आहे. पूर्ण आवळे काढून घेतले आहेत मी प्लेटमध्ये.
आणि हे पहा, छान असे हे आवळे मऊ झालेले आहे आणि हा टणक आहे आवळा. तर हा दोघांमध्ये फरक आहे. हे मऊ झाल्यामुळे याचं साल काढायला आपल्याला खूप सोपे जातं. हे बघा, अगदी सहज निघून येतं साल. अगदी जेवढा वेळ आपल्याला डायरेक्ट आपण फ्रीझरमधून काढलेल्या आवळ्याचं साल काढायला लागतो त्याच्यापेक्षा अर्ध्या वेळात ही साल काढून आपल्याला होतात ही आवळे. आणि बघा, छान असं आवळ्याचं साल सहज निघून आलेलं आहे. तर जर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही या पद्धतीने पण करू शकता किंवा जर थोडा वेळ असेल तर तुम्ही पहिल्या पद्धतीने करू शकता. तर या आपल्या दोन्ही पद्धती होत्या. ही आवळे बॉईल करून त्याचं साल काढायची दुसरी पद्धत आणि पहिली पद्धत आपण फ्रीझरमधून काढल्यावर डायरेक्ट. तर सगळ्या आवळ्यांचे आपण साल काढून घेतलेले आहे. आणि हे बघा, जो बॉईल केलेला आवळा आहे त्याचं असं थोडंसं क्रॅक जातं, तर तिथून आपल्याला त्याच्या फाका सेपरेट करता येतात. आणि हे आहे आवळ्याची साल. तर ही आपण वाळवून त्याचं पावडर करून ठेवू शकतो. केसांना किंवा स्किनला लावायला आपल्याला ते उपयोगी पडतं. आणि ह्या आपण याच्या एक एक फाक, एक एक पाकळी सेपरेट करून घेतो आहे. अगदी सहज होतात, तुम्ही बघू शकता. सहजच आवळ्याची एक एक पाकळी निघते आहे आणि बी सेपरेट होते आहे. तर या पद्धतीने आपण सगळ्या आवळ्यांच्या पाकळ्या सेपरेट करून घेऊ शकतो. आणि या पूर्ण आवळ्यांच्या मी पाकळ्या काढून घेतलेल्या आहे. आणि आता आपण जे फ्रीझरमधून काढल्यानंतर ज्याचे साल काढले ते आपण आवळ्यांच्या बघू. त्याला एक चाकूनी कट द्यावा लागतो आणि पाकळ्या याच्या पण अगदी सहज सेपरेट होतात. व्यवस्थित, अगदी एकही पाकळी तुटत नाही, व्यवस्थित निघतात. बघू शकता तुम्ही, छान अशा सगळ्या पाकळ्या निघतात आहे आणि बी सेपरेट होते आहे. तर या पद्धतीने पण आपण आवळ्याच्या एक एक पाकळ्या सेपरेट करून घेऊ शकतो. तुम्हाला दोनपैकी जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. सगळ्या पाकळ्या मी सेपरेट करून घेतल्या आहे. फॅनमध्ये आपल्याला साधारण एक तासासाठी या सुकवून घ्यायच्या आहे. यातलं जे एक्स्ट्रा पाणी आहे, जास्तीचं मॉइश्चरायझर आहे, ते काढून घ्यायचं आहे आपल्याला. फॅनखाली आपण तासभर वाळत घालून घ्यायचं. कॉटनच्या कपड्यावर किंवा एखाद्या कॉटनच्या नॅपकिनवर पण आपण घालू शकतो. तासभर आपल्याला हे असंच राहू द्यायचं आहे.
आणि बघा आता एक तास झालेला आहे, तर यातलं पूर्ण एक्स्ट्राचं पाणी निघून गेलेलं आहे. आणि हे आता आपल्याला काढून घ्यायचे आहे. तर एका भांड्यामध्ये आपण हे काढून घेऊया. याप्रमाणे सगळ्या आवळ्यांच्या पाकळ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. पूर्ण पाकळ्या आपल्या काढून झालेल्या. साखर घेतलेली आहे इथे आपण. साखर ही अर्धा किलो घेतलेली आहे मी, पाचशे ग्रॅम, तुम्ही चारशे ग्रॅम पण घेऊ शकता. एक मोठा आपल्याला कंटेनर घ्यायचा आहे, त्यात खाली साखर टाकायची, त्यावर पाकळ्या टाकायच्या, पुन्हा साखर टाकायची, असे एक एक करून आपल्याला अरेंज करायचं आहे. एकदा साखर घालायची, एकदा पाकळ्या घालायच्या, एकदा पुन्हा साखर घालायची, पुन्हा पाकळ्या घालायच्या. याप्रमाणे आपल्याला हे एका कंटेनरमध्ये अरेंज करायचं. पूर्ण वरपर्यंत भरलेलं आहे कंटेनर आणि या पूर्ण आवळ्याच्या पाकळ्या घालून झालेल्या आहे. तर उरलेली साखर ही मी आता पूर्ण वरतून घालून घेणार आहे. आपण इथे एक किलो आवळे घेतले होते, अर्धा किलो साखर घेतलेली आहे. प्रमाण याप्रमाणे लक्षात ठेवायचं. झाकण झाकून आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे चोवीस तासासाठी. उद्या बघूयात आपण हे. तर हे दुसऱ्या दिवशी मी बघते आहे, साखर विरघळायला लागलेली आहे. कंटेनर आपलं छोटं असल्यामुळे हलवायला थोडंसं त्रासाचं होतं, तर हे आपण दुसऱ्या एका कंटेनरमध्ये काढून घेऊ, मोठ्या कंटेनरमध्ये, जेणेकरून आपल्याला मिक्स करता येईल. पूर्ण काढून घ्यायचं. दुसऱ्या कंटेनरमध्ये बघा आवळ्याचं पाणी झालेलं आहे आणि ते निघालेलं आहे या कंटेनरमध्ये आपल्याला दिसलेलं. तर हे आता आपल्याला खालपासून पूर्ण आवळे हलवून घ्यायचे आहे, खालचे वर आणि वरचे खाल करून घ्यायचे आहे याप्रमाणे. आणि हे पुन्हा झाकून ठेवून द्यायचं. तर याप्रमाणे आपण दिवसातून दोन वेळा करू शकतो, सकाळ संध्याकाळ. नाही असं जर नाही केलं तर त्याला बुरशी येऊ शकते. तर हे हलवून घेतले आपण आणि झाकण लावून ठेवून दिलेलं आहे. तर आता आपण दुसऱ्या दिवशी बघतो आहे, हलवून घ्यायचे आहे आपल्याला आवळे व्यवस्थित, खालचे वर करून घ्यायचे आणि वरचे खाली याप्रमाणे. आणि यात आता आपल्याला लिंबू लिंबाचा रस घालायचा आहे. तर एका लिंबाचा रस काढून घेतलेला आहे हा आणि घालून घ्यायचा. तर लिंबाचा रस घातल्यामुळे आपले आवळे आवळा कँडी ही पांढरी स्वच्छ दिसणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा रस आणि झाकून आता पुन्हा ठेवतो आहे आपण. तर हे तिसऱ्या दिवशी बघणार आता. आजचा तिसरा दिवस आहे आपला. तीन दिवस आपण हे आवळे असेच ठेवलेले होते. छान असे हलवून घेतलेले आहे आणि आवळे छान असे ज्यूसी झालेले आहे. हे बघा, आतपर्यंत आवळ्याच्या साखरेचा रस गेलेला आहे, पाक गेलेला आहे.
हे बघा, छान असा हा आवळा ज्यूसी झालेला आहे. याप्रमाणे झाला पाहिजे. आणि दुसरं एक आपण आवळ्याचं हे बघून घेऊ पाकळी, तर हे पण छान मऊ झालेलं आहे आणि हे आता आपल्याला चाळणीवर काढून घ्यायचं आहे. एका पातेल्यावर मी चाळणी ठेवून घेतली, त्यावर हे काढून घ्यायचे आवळ्याचे पाकळ्या. तर यातलं जे साखरेचं साखरे ज्यूस जो आहे आवळ्याचा तो खालच्या पातेल्यामध्ये जमा होईल आहे. आणि हे दहा मिनिट आपल्याला असंच ठेवायचं, म्हणजे हळूहळू तो पूर्ण ज्यूस खालच्या पातेल्यामध्ये जमा होईल आहे. आणि हे आता आपल्याला तीन दिवस वाळवून घ्यायचे, कमीत कमी तीन दिवस वाळवून घ्यायचे. खूप कडक ऊन नसतं हिवाळ्याचं, त्यामुळे तीन दिवस ऊन दाखवायचे याला. घरात जर वाळत घालत असाल तर फॅनखाली पण तुम्ही वाळत घालू शकता. तर हे आपण आता एका थाळीमध्ये काढणार आहोत. थाळी इथे स्टीलची किंवा पितळेची थाळी घ्यायची नाही. इथे मी फायबर प्लेट तुम्ही घेऊ शकता किंवा बोरोसिल वगैरे या ज्या प्लेट्स असतात त्या पण तुम्ही घेऊ शकता. काचेची प्लेट आपण घेऊ शकतो. तर यात व्यवस्थित अरेंज करून घ्यायच्या या पाकळ्या, दूर दूर अरेंज करायच्या, जेणेकरून प्रत्येक पाकळीला छान असं ऊन मिळालं पाहिजे. याप्रमाणे ठेवून घ्यायच्या. पितळ किंवा स्टीलच्या थाळीमध्ये जर ठेवलं तर ते काळं येईल आहे, थाळी आपली काळी येऊ शकते. आणि याप्रमाणे आपण ठेवून घेतल्यात. उरलेल्या आपण दुसऱ्या एखाद्या प्लेटमध्ये अरेंज करून घेऊ. आणि हे बघा, हे दोन्ही पण प्लेट झाले. ते आता आपल्याला याला ऊन दाखवायचं आहे. हा ज्यूस आपला तयार आहे. पाणी आणि साखर घालून आपण हा ज्यूस स्वतः पिऊ शकतो, घरातल्या सगळ्यांना पण देऊ शकतो. तर हे बघा, याप्रमाणे आपण तीन दिवस उन्हात ठेवलेलं होतं. छान असे हे आवळे आपले सुकलेले आहे. सध्या ढगाळ वातावरण आहे, ऊन कमी आहे. खूप जास्त कोरडं करायचं नाही, याप्रमाणे ठेवायचे आहे. हाताला थोडंसं लुसलुशीत लागलं पाहिजे. आणि हे आपले आवळे आवळा कँडी तयार झालेली आहे. तर हे आता आपल्याला पिठी साखरेमध्ये घोळवून घ्यायचे आहे. थोडे थोडे करून एका कंटेनरमध्ये घालायचं आणि पिठी साखर घालायची थोडी थोडी, जेणेकरून सगळ्या आवळ्याच्या पाकळ्यांना व्यवस्थित लागेल आहे. त्याप्रमाणे थोडे थोडे करून लावून घ्यायची आहे पिठी साखर. तर हे बघा, छान असे पांढरे स्वच्छ आपले आवळा कँडी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता, अगदी सगळे खातात, वर्षभर ही घरात राहू शकते. तुम्ही जास्त पण करून ठेवू शकता. मुलं पाहता पाहता ही संपवतात.
छान अशी ही आवळा कँडी आपली तयार झालेली आहे. तुम्ही या पद्धतीने नक्कीच करू शकता घरच्या घरी आवळा कँडी. दोनपैकी तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींमध्ये आणि नातेवाईकांमध्ये शेअर करा. अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चॅनल नवीन आहे आणि मला तुम्हा सगळ्यांच्या सपोर्टची खूप गरज आहे. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळेल आहे. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. आवळा कँडी करून बघितली आणि आवडली तर नक्की कमेंट करून कळवा. Thank you.